रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
साताऱ्याच्या फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरने केलेले आत्महत्या प्रकरण सध्या राज्यभर गाजत आहे. तरुणीने आपल्या हातावर सुसाईड नोट लिहून आयुष्याचा शेवट केलाय. तिने पी एस आय गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर दोघांवर गंभीर आरोप केले. दोघांच्या त्रासाला कंटाळून आपण आयुष्य संपवत असल्याचं देखील तरुणीने नोटमध्ये म्हटलं आहे. या प्रकरणी आज पहाटे सातारा पोलिसांनी आरोपी प्रशांत बनकरला अटक केले. प्रशांत त्यांच्या मित्राच्या फार्म हाऊसवर लपून बसला होता. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी छापेमारी करत प्रशांत बनकरला बेड्या ठोकल्या. या अटकेनंतर आता महिला डॉक्टर मृत्यू प्रकरणात महत्त्वाचे धागेदोरे समोर येण्याची शक्यता आहे. दरम्यान प्रशांत बनकरच्या कुटुंबियांनी डॉक्टर महिलेवरच आरोप केले आहेत. महिला डॉक्टर माझ्या भावाला टॉर्चर करत होती, ती ब्लॅकमेल करत होती. तिनेच पंधरा दिवसापूर्वी माझ्या भावाला प्रपोज केलं होतं, असा खळबळजनक दावा प्रशांत बनकरच्या बहिणीने केला आहे. शिवाय माझा भाऊ पुण्यात जॉबला असतो, तो अधूनमधून घरी येत असतो. त्याचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. त्याला अडकवलं जात असल्याचं प्रशांतच्या भावाने म्हटलंय. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आम्ही एकत्र सण साजरा केला. यावेळी माझ्या भावाने डॉक्टरचे काही फोटो काढले होते. फोटो व्यवस्थित न आल्याने दोघांमध्ये किरकोळ वाद झाले होते. माझा भाऊ डॉक्टरवर ओरडला होता, पण त्यानंतर तो सॉरी बोलला होता. दरम्यान माझ्या भावाचा मित्र आजारी असल्याने तो मित्राच्या घरी गेला होता. तेव्हा डॉक्टरने माझ्या भावाला कॉलवर कॉल केले. अनेकदा कॉल करूनही टॉर्चर केले. तुम्हाला माझी काळजी नाहीये असं म्हणत ती ब्लॅकमेल करत होती, असंही प्रशांत बनकरच्या बहिणीने म्हटलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.